आजकाल प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब चालवत असतो आणि त्या यूट्यूबचा वापर साधारणतः नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, काही टाईमपास करण्यासाठी, काही एज्युकेशनल कंटेंट ग्रॅब करण्यासाठी असो किंवा काही नवनवीन जागांची माहिती घेण्यासाठी, तिथली गोष्टी कशा आहेत त्या माहिती करण्यासाठी, या सर्वांचा वापर आज प्रत्येकजण यूट्यूबचा करत असतो. पण जी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळते ती खरीच आहे का? की त्याच्यामागे काहीतरी ॲनालिसिस असते का? तर आजकालचे व्हिडिओ पाहता काही गोष्टींना आपण पाहतो की त्यातील सगळ्याच गोष्टी बरोबर असतात असे नाही. कारण काही गोष्टीमध्ये ॲनालिसिस असते तर काही गोष्टी तसेच सांगितल्या जातात. आणि अशाच एखाद्या व्यक्तीकडून एक चूक झालेली आहे आणि त्या व्यक्तीमुळे त्या देशाचा प्रचार होत आहे आणि या सर्व गोष्टीमध्ये आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. एक इंडियन यूट्यूबर जी jyoti malhotra जिचे नाव आहे, ती सध्या आता तिला जेलमध्ये टाकले. पण एक युट्यूबर, एक ट्रॅव्हल ब्लॉगर ह्याचा एक हेरगिरी प्रकरणाबद्दल कसा संबंध आला आणि पोलिसांनी याच्याविषयी काय माहिती दिली, हिला जेलमध्ये का टाकलं, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला नवीन नवीन प्रकारची न्यूज, व्हिडिओज पाहायला मिळते. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण बोलू आपल्या व्हिडिओकडे. हरियाणामध्ये एक jyoti malhotra नावाची युट्यूबर आहे, जिचे साधारणतः यूट्यूबवर 3.77 लाख फॉलोअर्स आहेत, जी नेहमी आपले व्हिडिओज एक ट्रॅव्हल ब्लॉग बनवण्यासाठी वापरते, जी भारत असू दे, इंडोनेशिया असू दे, पाकिस्तान असू दे, या देशामध्ये जाऊन फिरले आहेत, तिथले ब्लॉग्स बनवलेले आहे. नुकताच पोलिसांनी तिला अटक केली आहे, कारण तिने हेरगिरी प्रकरण केले आहे. आता याविषयी आपल्याला पण उत्सुकता लागून गेलेली असेल की नेमकं हिने हेरगिरी केली कशी आणि हिचा संबंध पाकिस्तानच्या लोकांशी आला कसा? तर आपण या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टींची जाणीवपूर्वक ओळख करून घेणार आहोत. jyoti malhotra साधारणपणे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारत, इंडोनेशिया असू दे, पाकिस्तान असू दे, या देशामध्ये प्रवास केलेला आहे. तिथले व्लॉग्स बनवलेले आहे आणि तिथे बनवता बनवता या व्हिडिओमध्ये एक जाणून आले आहे की जिथे ती व्हिडिओ बनवले आहे त्यामधील पाकिस्तानची व्हिडिओ हे खूप आकर्षक आहेत. तिथली संस्कृती कशी आहे, तिथले लोक कसे आहेत, हे सगळ्या गोष्टींची प्रचारक म्हणजे jyoti malhotra आहे. हिने आपल्या गोष्टीत असं सांगितलं आहे की पाकिस्तान हा भारतापेक्षा किती चांगला देश आहे, तिथली संस्कृती किती चांगली आहे, तिथले लोक किती चांगले आहे, म्हणजे त्या देशाचा एकंदरीत ही jyoti malhotra प्रचारित करत होती. त्यामध्ये पाकिस्तानमध्ये 3 ठिकाणी ही फिरली आणि 3 ठिकाणचे ब्लॉग्स हिने बनवले. मग ते लाहोर असू दे, आणखी 2 ठिकाणी असू दे. पण इथे प्रश्न असा येतो की jyoti malhotra पाकिस्तानमध्ये फिरली आणि तिला जेलमध्ये टाकण्याचा संबंध काय? तर इथे संबंध आहे 2023मध्ये पाकिस्तानने ज्योती मल्होत्राला व्हिसा पास केला आणि या व्हिसामध्ये त्यांनी तिला एंट्री दिली आणि ज्यावेळी ती तिथे पोहोचली तर तेथील एक अधिकारी म्हणजेच आदेश यांनी तिच्याशी संपर्क साधला, तिला तिथल्या गुप्तहेराबद्दल माहिती दिली आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट बनवत दिला.
ती त्यांच्यासोबत फिरली. इंडोनेशियामध्ये सुद्धा ती त्या एजंटसोबत फिरली, त्यांचे काही संबंध होते आणि ती भारतात परतली. भारतात परतल्यानंतर ही ज्योती मल्होत्रा थांबली नाही. तिथूनही ती त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये चालू राहिली. या कॉन्टॅक्टमध्येच तिने त्या लोकांचे नंबर एक वेगळ्या नावाने सेव्ह केले, म्हणजे जेणेकरून त्यांना कोणी ओळखू नये त्यासाठी. आणि ज्यावेळी पोलिसांनी हा सर्व तपास चालू केला तर त्यामुळे त्यांना आढळून हे आलं की ज्योती मल्होत्रा सोबत 6 जण होते आणि हे भारतातले हरियाणा, पंजाबमध्ये पसरलेले लोक आहेत आणि त्यांनाही पोलिसांनी अटक केलेली आहे. म्हणजे एक यूट्यूबर जिने आपला कॉन्टॅक्ट वाढवून जिने हेरगिरी केली, तिला पोलिसांनी अटक केलेली आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे की ज्यांचे आपण व्हिडिओ बघतो, ज्यांच्याविषयी आपण जाणून घेतो, पहिला तुमची जबाबदारी की आपण नेमकं पाहतो काय, आपण कोणाविषयी माहिती घेतो, पाकिस्तानची माहिती घेतो, त्यावेळी आपल्याला पण भान राहिलं पाहिजे आपण त्यांच्याविषयी काय जाणून घेत आहोत, आपण कुणाला फॉलो करतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ज्योती मल्होत्राचा कसा संबंध आढळून आला हेरगिरी प्रकरणाबद्दल, या गोष्टींची मी माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर असेल मला व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.